सांगण्यासाठी, त्यांची संकल्पना मांडण्यासाठी मी आज इथं तुमच्यापर्यंत आले. त्याची स त्या स आपली संघटना नाही आहे, आपल्या युवा प्रशिक्षणार्थी संघटना नाही आहे आपली, ही संघटना आहे त्यांची मानवमित्र संघटना. तिथून आपली युवा प्रशिक्षणार्थी संघटना त्यात आपण टाकून आपली संघटना बळकट करणार. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांकडून सपोर्ट म्हणून आपल्याला एक सभासद नोंदणी करायची आहे. दहा तारखेला पर्यंत जी आर येईल नाही येईल ते बाबा बघून घेतील. त्यांनी सांगितले जे सभासद होणार आहेत आपले, जे सभासद सभासद तो घेणार आहेत आपले, त्यांच्यासाठी मी सदैव त्यांच्यासाठी त्यांच्या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये त्यांच्याबरोबर असणार आहे. आणि आपले प्रश्न सगळे ते ते सगळ्यांना म्हणजे सगळे प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर गेले होते. त्याची बातमी पडली असेल आपल्या ग्रुपवर, नाही पडली तरी मी शेअर करते. पण तुम्ही जर कुठल्या दुसऱ्या ग्रुपमध्ये ऍक्टिव्ह असाल तर तुम्हाला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. ही सभासद नोंदणी चालू आहे आणि ही फलटणमधनं आपण सभासद नोंदणी चालू करायचं स्टार्ट केले. सातारा जिल्हा पूर्ण आपण काबीज करणार आहे. सगळे प्रशिक्षणार्थी आपण तुकाराम बाबा यांच्या मानवमित्र संघटनेला जोडणार आहोत. ह्याच्या पुढे जी पण आंदोलन उपोषण होतील ते सगळे बाबा आयोजित करणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काही एक रुपया ते मागणार नाहीये किंवा काही तुम्हाला बोलणार नाहीये. तुम्हाला फक्त त्यांना सपोर्टसाठी तिथं उभं राहायचंय. ह्याच्यासाठी ही सभासद नोंदणी आपली चालू असणार आहे. आणि जेवढे पण माणसं आपल्याला काय त्यांच्यावर जबरदस्ती नाही की तुम्ही सगळे आमच्या म्हणजे संघटनेत याच म्हणून, असं काही जबरदस्ती नाही. पण जर आपली जर संघटना जर बळकट झाली तर आपलं परमनंट पर्यंत सुद्धा काम होऊ शकतं. कारण आपलं पेमेंट हे मुख्यमंत्री त्यांच्या निधीतून येते. म्हणजे जे आपले जे माणसं आहेत, आपले जे परमनंट जे लोक आहेत त्यांना जिथून पैसे येत आहेत त्या त्याच निधीतून आपल्याला पण पेमेंट येते. आणि हे सरकारी योजना आहे, त्याच्यामुळं इथून तुम्हाला असं अकरा महिने झाल्यानंतर तुमचं पुढं भवितव्य काय ह्याच्यासाठी बाबा आपले पुढं आंदोलन उपोषण करून सरकारपर्यंत आपली सगळी बाजू मांडून आपल्याला न्याय मिळवून देण्याचं काम ते करणार आहे. आणि ह्याच्या पुढेही म्हणजे आता जरी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेतला ह्याच्या पुढेही, कारण आता या महिन्यात तर जी आर येणार आहे असं त्यांनी शंभर टक्के सांगितले, पण हे हा जी आर आपल्याला कालावधी वाढवून तरी देऊ शकतो किंवा मग कंत्राटी बेसवर तरी आपल्याला पुढे ते घेऊ शकतो. हे चालू राहणार आहे आपलं. फक्त एवढंच आहे की आपल्याला त्यांना एक सपोर्ट द्यायचा आहे. आपल्या प्रशिक्षणार्थ्यांकडून त्यांना आपल्याला सपोर्ट म्हणून आपली सगळी माणसं त्यांच्या संघटनेला जोडायची, त्यासाठी त्यांची संकल्पना घेऊन मी इथं आज आले. फलटण तालुक्याचं एक शंभर ते दीडशे माणसांचं सभासदत्व केलेलं आहे आम्ही. वाई आणि महाबळेश्वर करून आम्हाला पुन्हा साताराला जायचं आहे. अजून कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही सांग, विचारा मला. सभासदाबद्दल काय असेल तरी विचारा.
काय तुम्हाला सगळी माहिती? तुम्हाला काय प्रॉब्लेम काय?
ती नोंदणीची फी घेणार आहे.
हा, नोंदणीची फी त्याच्यासाठीच घेणार आहे का की कारण बाबा तर सगळीकडे मागत मागत बसणार नाहीत पैसे. त्यांना उपोषण आंदोलन करण्यासाठी त्यांना पण खर्च आहे. आणि ह्याच्या आधी त्यांनी पायी दिंडी काढली आहे. सांगलीमध्ये एवढं मोठं उपोषण केलं होतं, त्यावेळेस सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना जेवणपासून सगळं होतं, राहण्या खाण्याची सोय.